नमस्कार. Siskruti च्या माझ्या सगळ्या व्ह्युअर्सना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. दिवाळी हा हिंदू संस्कृतीतला सर्वात मोठा आणि सर्वात महत्त्वाचा सण आहे आणि आपल्याला बऱ्यापैकी एवढंच माहिती असतं की दिवे लावतात, अभ्यंग स्नान करतात, छान छान फराळाचं खातो आपण किंवा आकाशकंदील लावतो. या पलीकडे त्या 6 दिवसांचं वैशिष्ट्य काय हे आज आपण जाणून घेणार आहोत आणि त्यासाठी माझ्या स्टुडिओमध्ये खास मी इन्व्हाइट केलं आहे राधिका अडिवरेकर यांना.
नमस्कार.
नमस्ते.
नमस्कार.
आणि राधिका अडिवरेकर या संस्कृत शिक्षिका तर आहेत आणि शिवाय त्या कीर्तन विशारद आहेत. तर दुसरा दिवस धनत्रयोदशी असतो.
हं.
काही गोष्टी धनत्रयोदशीबद्दल पण माहिती आहेत, पण आता तुमच्याकडनं ऐकायला आम्हाला त्या अगदीच.
बरोबर. अगदी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या संपूर्ण दिवाळीचा जो उत्सव आहे, याला यक्षरात्र असं म्हणतात.
हं, हं.
आणि यक्षरात्र का? तर यक्षराज कुबेर ह्याची पूजा केली जाते आणि धनत्रयोदशीच्या दिवशी ती पूजा केली जाते.
हं, हं. हं. हं.
सगळ्यात अत्यंत महत्त्वाची आणि अपूर्व म्हणजे पूर्वी कधी आपण न ऐकलेली अशी गोष्ट म्हणजे यक्षपत्नी जी आहे तिचं नावही लक्ष्मी आहे.
हां. बर.
आणि त्यामुळे लक्ष्मी सह पूजा केली जाते कुबेरांची.
हां.
आपण बऱ्याचदा असं बघितलं असेल की कुबेरांची मूर्ती आणि लक्ष्मीजींची मूर्ती आहे, तर आपल्याला असं कळत नाही की हे नक्की असं का आहे, यांचं काय.
त्यांचं नातं काय?
हां, तर कुबेरांना सुद्धा लक्ष्मीपती म्हटलं जातं.
<chuckles> हां.
तर आता त्याचा संदर्भ असा आहे की जेव्हा एखादी व्यक्ती एखाद्या गोष्टीचा रक्षक असते तेव्हा त्याला त्याच्यामध्ये संस्कृतचा पा धातू आहे, रक्षण करणे अशा अर्थाचा.
हं, हं.
तर ती रक्षणकर्त्री असल्यामुळे पती हा शब्द तिच्यासाठी लागू केला जातो. बऱ्याचदा पती म्हटल्यानंतर ती पत्नीच असायला हवी असं काही नाही.
हं.
म्हणजे आता जर सेनापती असेल तर त्या सेनेशी काही त्यांनी लग्न केलेलं नसतं, पण सेनेचा रक्षण करता असतो म्हणून तो त्या सेनापती.
हो, हो, हो. असतो म्हणून त्याला सेनापती. हां.
तर इथेही थोडासा तसाच प्रकार असावा असं मला वाटतं, कारण धनाचं रक्षण करणारे जे आहेत ते कुबेर आहेत आणि म्हणून धनाचे पती म्हणून लक्ष्मीपती अशी त्यांची एक प्रतिमा ही तयार झाली असावी.
हं. हां. हं.
ह्याच दिवसाला यमदीपदान सुद्धा करतात.
हो, हो.
तर दक्षिण दिशेला यमदेवांना उद्देशून काही दीपदान केलं जातं. तर त्याच्यामागे एक फार सुंदर कथा आहे. एकदा असं झालं की चक्क यमदेवांनी त्यांच्या दूतांना असं विचारलं की तुम्हाला प्राण जेव्हा तुम्ही हरण करता पृथ्वीवरून एखाद्या मनुष्याचे, तेव्हा असं कधी झालंय का की तुम्हाला खूप दुःख झालंय?
बरं.
तर यमाच्या दूतांनी असं सांगितलं, यमदेवांच्या दूतांनी असं सांगितलं की हो, हैम नावाचा एक राजा होऊन गेला आणि त्या राजाचा जो राजपुत्र होता त्याचा विवाह झाला आणि विवाहोत्तर चौथ्या दिवशी त्याचे प्राण हरण करायचे होते.
हं, हं. हं.
ते काम यांच्यावर होतं.
हं.
तर इतका सगळा मंगल उत्सव झाला, इतके सगळे आनंदात आहेत आणि आता ह्याचं प्राण हरण करायचं हे आम्हाला अतिशय कठीण गेलं असं दूतांनी सांगितलं.
दुःख.
आणि इतकंच नाही तर दूतांनी यमदेवांकडे प्रार्थना सुद्धा केली की आमची तुमच्याकडे प्रार्थना आहे की कोणालाही कधीही असा अपमृत्यू येऊ नये, असा अवेळी मृत्यू येऊ नये.
बरं.
मग त्यासाठी काय करावं याचा गांभीर्याने यमदेवांनी सुद्धा विचार केला आणि यमदेव असं म्हणाले की धनत्रयोदशीपासून जो कोणी पुढचे बीजेपर्यंतचे दिवस दीपोत्सव साजरा करेल त्याला कधीही अपमृत्यू येणार नाही.
हं. हां, हां. हां.
असं त्यांनी एक वरदान त्यांच्या दूतांसाठी देऊन ठेवलेलं आहे आणि म्हणून ह्या दिवशी यमदीपदान केलं जातं.
हं. हं.
अशी ही धनत्रयोदशी. धनत्रयोदशीच्या दिवसाचं आणखीन एक असं वैशिष्ट्य आहे की या दिवशी ब्रह्मपूजा केली जाते.
हं. हं.
मग ब्रह्मपूजा म्हणजे काय, तर एका केळीच्या पानावर एक घडा ठेवला जातो आणि त्या घड्याची पूजा केली जाते.
हं. हो, हो.
याला ब्रह्मपूजा म्हणण्याची पद्धत आहे.
हं.
पण ती पूजा करायची कशी, तर ती मुक्याने करायची, बोलायचं नाही काही त्या दिवशी.
बरं. हं.
आणि न बोलता ती पूजा करायची आणि न बोलताच नैवेद्य अर्पण करायचा आणि न बोलताच प्रसाद ग्रहण करायचा.
हं.
म्हणजे धनत्रयोदशीच्या दिवशी ज्या घरी ब्रह्मपूजा केली जात असेल त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारे न बोलता अन्नाचं सेवन केलं जात असेल.
हां. हं. हं. हं.
तर हे एक वैशिष्ट्य धनत्रयोदशीचं आहे.
त्रयोदशीचा. हं.
आणि मग लक्ष्मीजींची पूजा केली जाते, गणेशांची पूजा केली जाते. या दिवशी घरातले सगळे दागिने वगैरे स्वच्छ करून त्याची तर पूजा करतातच, पण काही ठिकाणी जशी दसऱ्याला आपण सरस्वतीची पूजा करतो त्याच पद्धतीने या दिवशी सुद्धा खातेवहीची पण पूजा करण्याची, त्याच्यावर श्री लिहिण्याची आणि त्याला नमस्कार करण्याची पद्धत आहे.
हं. हं. पूजा करतो. हां. पूजा केली. हं.
पूर्वीच्या काळी टाक आणि दौत असायची, त्या दौत आणि त्या टाकाची पण पूजा या दिवशी केली जायची.
पूजा करायची. हं.
याचं कारण हेच की ते धन आहे, ती विद्या हे धन आहे आणि म्हणून त्याच्याप्रती सुद्धा कृतज्ञता
हं. हं. आपल्या संस्कृतीत किती छोट्या-छोट्या गोष्टींचा बद्दल कृतज्ञता व्यक्त केली जाते ना.
छोट्या अगदी केलं कृतज्ञता व्यक्त केली जाते. याच दिवशी केरसुणीची सुद्धा पूजा करतात, कारण ती एका प्रकारे आपल्या घरातलं सगळं जे काही अमंगल आहे ते घालवते आणि मांगल्य प्रदान करते.
हं. हं.
त्यामुळे तिच्याप्रती सुद्धा कृतज्ञता व्यक्त करण्याची पद्धत आहे,
पण मग धन हा शब्द पहिला आलाय धनत्रयोदशीला आणि लक्ष्मी हा पण धनाशी संबंधित आहे.
संबंधित आहे.
तर खूप लोकांना हे पण कन्फ्युजन आहे, की ते दोन्ही दिवशी सेमच काहीतरी रिच्युअल किंवा काही करायचंय का वेगळं काही करायचंय म्हणजे?
<chuckles> नाही, या दोन्ही दिवशी वेगळं-वेगळं केलं जातं.
मुख्यत्वे करून धनत्रयोदशीच्या दिवशी कुबेरांची पूजा होते.
हां.
पण कुबेरांची पूजा एकट्या कुबेरांची न होता लक्ष्मी सहवर्तमान केली जाते आणि म्हणून या दिवशी धन म्हणजे लक्ष्मीचं पण महत्त्व आहे आणि धनाचे अधिपती असल्यामुळे कुबेरांचं महत्त्व आहे आणि म्हणून त्यांची सुद्धा पूजा केली जाते.
हं. हं. हं.
या दिवशी आणखीन एक महत्त्वाची पूजा करतात ती धन्वंतरींची पूजा.
हां, तिकडे येणार होते.
तुम्हाला तर खूप चांगलं माहिती आहे.
हो.
खूप त्यांचा जयंती उत्सव मानला जातो आणि धन्वंतरींच्या प्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते, कारण आरोग्यम धनसंपदा, आरोग्य हे खरं धन आहे, त्यामुळे त्याच्या प्रती सुद्धा कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे.
अगदी. धन आहे. हो. हं.
म्हणून धनत्रयोदशीला अशा निरनिराळ्या पद्धतीने निरनिराळ्या देवतांविषयीची कृतज्ञता व्यक्त केली जाते.
हं. तर धन्वंतरी हे देवांचे डॉक्टर आहेत असं आपल्याला साध्या शब्दात <chuckles> लोकांना सांगितलं पाहिजे.
हां, देवांचे वैद्य सांगता येऊ शकतं.
हां.
अगदी अगदी. आणि धन्वंतरी ते देवांचे वैद्य असल्यामुळे जे सगळे वैद्य जे आहेत, विशेषतः आयुर्वेदिक डॉक्टर्स, ते ह्या दिवशी धन्वंतरींची पूजा करतात आणि त्यांच्याप्रती याग असतो आणि त्यांच्याप्रती वेगवेगळ्या पद्धतीने कृतज्ञता व्यक्त केली जाते.
हो. याग असतो असतो. हं.
असा हा दुसरा दिवस, धनत्रयोदशीचा दिवस.
धनत्रयोदशी.